पूर्वजन्माची जी सासूबाई होत्या त्या आत्ताची माझी आई आहे. मी जर लवकर विधवा झाले होते, मुलं लहान असतानाच माझ्यावर जिम्मेदारी आली आणि मी विधवा झाले. पण माझे पती जे होते ते सर्पदंशाने एक्सपायर झाले होते.
ओके.
पण पूर्वीची जी आई होती ते माझे मिस्टर आहेत, तर ते बॉन्डिंग अपोजिट झाले आता.
येस. हं.
मला दोन भाऊ होते. त्यातला एक भाऊ जो माझ्या आता भावाचा मुलगा आहे, त्याचं फेसिंग म्हणजे नाक आणि डोळे हे माझे पूर्वीचा जो माझा मोठा भाऊ होता त्या दोघांशी सिमिलर मला जाणवलं.
हं.
एक 70-75 वर्ष असेल ज्यावेळेस माझा मृत्यू झाला, तर मी त्यांना हात जोडून विनंती केली, प्रार्थना केली की तुम्ही मला जो पुढचा जन्म देणार आहे तर त्याचं माझं काय एम आहे, ध्येय काय आहे. ते बोलले ध्येय असं काहीच नाही, हे जे कार्मिक अकाउंट्स थोडे ओपन आहेत ते क्लोज करायचे आहेत तुम्हाला.
आता जे काही तुम्ही अनुभव ऐकणार आहात, हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीनं करतात? हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो.
येस. नमस्कार सर, मी नाशिकहून बोलते आहे. आणि ऍक्च्युली मला हे कळलं नाही की मला दिसतंय की मला फील होतंय, याबद्दल माझं थोडंसं कन्फ्युजन आहे अजूनही.
ओके.
पण जे बघितलं किंवा जे फील झालं तेच मी एक्सप्रेस करते आहे.
येस.
म्हणजे मला दिसलं नाही की मला फील झालं.
बरं, बघा, दिसणं महत्त्वाचं नाही याच्यामध्ये.
तर
मी तीन प्रकारच्या पर्सनॅलिटी सांगले, व्हिज्युअलिटी, ऑडिटरी, कायनेस्थेटिक.
व्हिज्युअलिटी म्हणजेच दृश्यात्मक, ज्यात पूर्वजन्मातील चित्र डोळ्यांसमोर दिसतात, जसं आपण स्वप्नात बघतो. यात मनात पूर्वजन्मातील इमेजेस, सीन, रंग, व्यक्ती, घटना दिसतात. ऑडिटरी म्हणजे श्रवणात्मक, ज्यात पूर्वजन्मातील आवाज ऐकू येतात, जसं की शब्द, आवाज, टोन, वाक्य. मनात कोणीतरी पूर्वजन्मातील व्यक्ती बोलतायत, एखादं वाक्य सांगतायत असा अनुभव. हे आवाज बाहेरचे नसून मनात ऐकलेले पूर्वजन्मातील आवाज असतात. कायनेस्थेटिक म्हणजे स्पर्शात्मक, ज्यात पूर्वजन्मातील भावना, स्पर्श किंवा शरीरातील संवेदना जाणवतात, जसं उष्णता, थंडी, कंप, हलकसं स्पर्श, दबाव, ओढ, भार, हलकं वाटणं, हे सर्व पूर्वजन्मातील अनुभवांशी संबंधित असतात. किंवा एखादी भावना, दुःख, आनंद, भीती, प्रेम, जी पूर्वजन्मातील परिस्थितीतून शरीरातून अनुभवली जाते.
ते कायनेस्थेटिकमध्ये फील होतं. सर्वात महत्त्वाचं दिसण्यापेक्षा फील काय होतं हे जास्ती महत्त्वाचं आहे या सेशन्समध्ये.
अच्छा.
दिसण्यापेक्षाही फील महत्त्वाचं, म्हणून म्हणतो तुम्हाला जे फील झालंय ते सत्य आहे. येस, काय फिलिंग्स आहेत तुमचे शेअर करा.
Yes sir. मी एक मला साऊथ इंडियन फॅमिली दिसली.
आणि जे तुम्ही मला स्टार्टिंगला जे बघायला सांगितलं, स्वतःला पाय पाय बघायला सांगितलं, त्यावेळेस मी स्वतः एक छोटीशी मुलगी दिसली साऊथ इंडियन, जी छान फ्रॉक घातलेली वगैरे, आणि साऊथ इंडियन फॅमिलीमध्ये शेतकरी कुटुंब होतं. मला दोन भाऊ होते. त्यातला एक भाऊ जो माझ्या आता भावाचा मुलगा आहे, त्याचं फेसिंग म्हणजे नाक आणि डोळे हे माझे पूर्वीचा जो माझा मोठा भाऊ होता त्या दोघांशी सिमिलर मला जाणवलं.
Yes.
Second जी माझी पूर्वजन्मीची जी आई होती ते आता मला माझे मिस्टर जाणवत आहेत.
Yes yes.
<laughs> असं थोडंसं विचित्र वाटलं मला, म्हणजे मला नाही कळत हे.
नाही नाही, विचित्र काही नाही आहे ना. मी कालच तुम्हाला हे नियम सांगितले, आत्म्याचं कुठली नात्याची बांधिलकी नाही आहे. मी कालच सांगितला सिद्धांत हा, तुम्हाला कालच हे सर्व नियम सांगितलेत मी. विचित्रासारखं काय.
माझी आई माझे आत्ताचे हसबंड आहेत. त्यावेळेस आई माझ्याशी व्यवस्थित नव्हती म्हणजे ती आईचं माझं बॉन्डिंग नव्हतं.
अच्छा अच्छा, ओके ओके
आता आमचं खूप छान बॉन्डिंग आहे.
ओके.
आणि पूर्वीची जी माझी पूर्वजन्माची जी सासूबाई होत्या त्या आत्ताची माझी आई आहे.
हम्म.
ते सेम आहे बॉन्डिंग. जे सासूबाईंचं होतं ते आईचं आहे, पण पूर्वीची जी आई होती ते माझे मिस्टर आहेत, तर ते bonding opposite झाले आता.
Yes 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 yes.
आणि मुलं, मला पूर्वी दोन मुलं होते, दोन्ही मुलं होते, मुलगी नव्हती. आणि आनंदाचा क्षण म्हणणार तर आमच्या घरासमोरच अंगणामध्ये माझं लग्न झालं, तो एक माझ्यासाठी. आणि मला मुलगा माझ्या मांडीवर छान एक बाळ आहे. आणि त्या बाळाच्या जन्माच्या निमित्ताने माझ्या मिस्टरांनी पूर्ण गावात जेवण दिलं होतं केळीच्या पानावर. तो एक आनंदाचा क्षण होता. आणि दुःखाचा क्षण म्हणाल तर मी जर लवकर विधवा झाले होते, मुलं लहान असतानाच माझ्यावर जिम्मेदारी आली आणि मी विधवा झाले. तो माझ्यासाठी सर्वात दुःखाचा क्षण होता. आणि त्यानंतर मी माझं आयुष्य हे पूर्ण सात्विक आणि साध्वी धर्म स्वीकारून महादेवाची सेवा करून ते पूर्ण जीवन केलं. पण माझे पती जे होते ते सर्पदंशाने एक्सपायर झाले होते.
ओके.
आणि त्याही काळात मी महादेवाची सेवा करत होती. आता तर मी अगदी म्हणजे वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासून मी महादेवाच्या सेवेत आहे.
Yes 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 yes.
आणि अजून एक गोष्ट की त्याही वेळेस मला खूप कष्ट पडले, पण त्यावेळेस एक माझा संसार झाला आणि हे कुठेतरी मनात खंत होऊन मी माझं आयुष्य पूर्ण शांतपणे व्यवस्थित जीवन जगले. एक 70-75 वर्ष असेल ज्यावेळेस माझा मृत्यू झाला. आणि मृत्यूच्या समय
हा अनुभव LBL म्हणजे लाईफ बिटवीन लाईफ स्टेट्सचा आहे, मृत्यूनंतरचे जीवन. काही कारणास्तव हा अनुभव आम्ही सिक्रेट ठेवतो आहे. प्रत्यक्ष अनुभव घ्या म्हणजे कळेल.
परफेक्ट बघितलंय तुम्ही, खूप छान. हे सांगतच नसतो मी 2 दिवसाच्या सेशनमध्ये कधीच बोलत नाही मी.
ते दोन देवदूत.
हेच गोष्ट मी सिक्रेट ठेवतो. जे म्हणून तुम्ही बोलत होता की मला संशय आहे, मला मला डाऊट येतोय. डाऊट सारखं काहीच नाही. मी तर 100% शुअर आहे तुम्ही जे बघितलं पूर्णपणे सत्य आहे.
खरंच तर मला सोबत मी आनंदाने गेले. आजूबाजूला माझे दोन्ही मुलं, सुना वगैरे होत्या. मी खूप आनंदाने गेले त्यांच्यासोबत.
हम्म.
त्यांनी मला एका झाडाच्या खाली नेऊन बसवलं.
हम्म.
मग नंतर तुम्ही सांगितलं की त्यांना विचारा की नेक्स्ट बर्थचं काय हे आहे.
हं.
तर मी त्यांना हात जोडून विनंती केली, प्रार्थना केली की तुम्ही मला जो पुढचा जन्म देणार आहे तर त्याचं माझं काय एम आहे, ध्येय काय आहे.
हं, हं.
ते बोलले ध्येय असं काहीच नाही, हे जे कार्मिक अकाउंट्स थोडे ओपन आहेत ते क्लोज करायचे आहेत तुम्हाला आणि जे काही देणं घेण्याचा व्यवहार आहे तो क्लोज करायचा.
Yes.
बाकी आयुष्य खूप सुखात सुंदर आहे, जसं आहे जसं जगलात आता तसंच तुम्ही कंटिन्यू तुमचे कर्म करा, पण कार्मिक अकाउंट क्लोज करा. तर मी ओके बोलली. नंतर तुम्ही बोलले की जुन्या लोकांना बोलवा, ज्यांना कोणाला बोलवायचं आत्म्यांना. ते मी माझ्या वडिलांना आणि माझ्या सासऱ्यांना बोलवलं, कारण माझ्या वडिलांची मी न बोलताच ते निघून गेले होते आणि सासरे माझ्यासोबतच गेले होते. पण थोडं होतं की काही असतात कळत न कळत चुका घडलेल्या असतात, तर ती मला खंत आहे, क्षमा मागायची ती दोघांची. मी दोघांनाही बोलवलं आणि एका म्हणजे सेकंदापेक्षाही अर्ध्या सेकंदाच्या आत ते दोघंही हजर झाले आणि खूप छान प्रसन्न मुद्रेने ते हजर झाले. मी खूप रडले.
Yes, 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 yes.
दोघांच्याही पायावर डोकं ठेवून बोलले की तर त्यांनी मला की असं माफही केलं की नाही, काही हरकत नाही की तू आत्ताही आमच्यासाठी जे करते प्रत्येक वेळी आमचं स्मरण करून जे काही तू रोजची कर्तव्य करते किंवा दानपुण्य करते ते आम्ही स्वीकार करतोय बोलले.
Yes, yes. तुम्ही जे बघितलं पूर्णपणे सत्य टाकलात चालेल मॅडम आपला अनुभव?
हो सर.
चालेल. विथ फेस का विदाऊट फेस? चालेल ना फेस काही काय नाही.
चालेल, काही प्रॉब्लेम नाही sir.
Thank you so much.
Yes sir.
Thank you so much.
Yes, thank you, thank you.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर 2, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून 2 केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.